नमस्कार, हरिओम. Vaishali's Yoganjali या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण योगची व्याख्या बघणार आहोत. योग हा शब्द कुठून उत्पन्न झाला, त्याचा अर्थ काय आहे? तर योग हा सर्वात पहिले हा शब्द ऋग्वेदामध्ये आढळतो. संस्कृत शब्द युज मूळ शब्द, याच्यातनं हा योग हा शब्द उत्पन्न झालेला आहे. आणि संस्कृतमध्ये युज म्हणजे जोडणे किंवा बांधणे असा होतो. महान व्याकरणकार ऋषी पाणिनी यांनी सहाव्या सेंचुरी बी सीमध्ये योगचे तीन अर्थ लिहिलेले आहेत. तीन अर्थ दिलेले आहेत. पहिला म्हणजे युजीर योगे, म्हणजे जोडणे किंवा बांधणे. दुसरं म्हणजे युज समाधौ, म्हणजे योग म्हणजे समाधी, योगाचा अर्थ म्हणजे समाधी. आणि तिसरं म्हणजे युज संयमाने, म्हणजे योग म्हणजे नियंत्रण करणे, कुठलं तरी नियंत्रण करणे. असे हे तीन अर्थ पाणिनी ऋषींनी दिलेले आहेत आपल्याला. मग व्यास ऋषी काय म्हणतात? व्यास ऋषी सुद्धा युज समाधौ असं म्हणतात, म्हणजे योग म्हणजे समाधी असा त्यांनी अर्थ लावलेला आहे योगाचा. मग आपल्याला वसिष्ठ ऋषींनी पण त्यांच्या योग वसिष्ठ या मोठ्या ग्रंथामध्ये योगची व्याख्या मनः प्रशमनोपाय योग इत्यभिधीयते असं सांगितलेलं आहे. म्हणजे योग म्हणजे कौशल्याने मनाला प्रशमन करणं किंवा शांत करणं यालाच योग असं म्हणतात. कठोपनिषदमध्ये सुद्धा योगाची व्याख्या इंद्रियांवरती जेव्हा आपलं पूर्णपणे नियंत्रण असतं तेव्हा आपण योग असं म्हणतो. तर आपण वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या ऋषींनी योगबद्दल व्याख्या काय करून ठेवलेली आहे हे आज बघितलेलं आहे. युज या अर्थाचा मूळ शब्द योग जो आलेला आहे त्यातनं याचाही अर्थ आपण बघितलेला आहे. तर धन्यवाद. Thank you very much.